नमस्कार, बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं. काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा आहे. राज ठाकरेंची ही भूमिका असली तरी निर्णय नाही, असा दावा खासदार संजय राऊतांनी केलेला आहे. काँग्रेस राज्यातला महत्त्वाचा घटक असल्यानं राज ठाकरेंना असं वाटतंय की असं वाटत असावं, असा दावा त्यांनी केलाय. राऊतांच्या या वक्तव्यानं raj thackeray मविआत जाणार का या चर्चेला सुरुवात झालेली आहे. या घडीची महत्त्वाची बातमी आहे. संजय राऊतांच्या वक्तव्यावरून असं कळतंय की raj thackeray यांना काँग्रेस हा महत्त्वाचा पक्ष वाटतो आहे, त्यामुळे कदाचित मनसे हे महाविकास आघाडीसोबत जाऊ शकतं, मविआसोबत जाऊ शकतं. त्यामुळे मविआत आणखी एका पक्षाची आता एंट्री होते का हे बघावं लागेल.
स्वतः raj thackeray यांची इच्छा आहे अरे वा, की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. त्याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय, कारण प्रत्येकाचं या राज्यामध्ये एक स्थान आहे. जसं शिवसेनेचं आहे, म्हणजे आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धवजींच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे, माननीय शरद पवार साहेबांचा आहे, डाव्या पक्षांचा आहे, तसंच काँग्रेस सुद्धा महाराष्ट्रातला एक महत्वाचा पक्ष आहे. काही निर्णय घेताना जसं शिष्टमंडळामध्ये काँग्रेसचा समावेश होणं गरजेचं आहे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे, ती raj thackeray साहेबांची सुद्धा आहे.
वेगवेगळ्या शक्य शक्यता चर्चेत येत होत्या की उबाठा आणि मनसे एकत्र येणार, उबाठा मवियातून बाहेर पडणार किंवा राज ठाकरेंची मनसे ही मविआत जाणार, अशा वेगवेगळ्या शक्य शक्यता चर्चेत येत होत्या. जेव्हापासून raj thackeray उद्धव ठाकरे एकमेकांना भेटायला लागले आणि त्यांची राजकीय चर्चा सुद्धा व्हायला लागली तेव्हा. तर आता आपण बोलूया या सगळ्याविषयी, आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी. प्रणाली, काय अधिक सांगाल? raj thackeray मविआसोबत जाऊ शकतं आणि कदाचित या ज्या भेटीगाठी आहेत उद्धव आणि राज यांच्या, त्या याच चर्चांमधून पुढे जात असतील?
मुळात याबद्दलचं विधान जे आहे ते खासदार संजय राऊत यांनी केलेलं आहे. न मनसेकडून या संदर्भात अजून कोणी काही बोललेलं आहे ना काँग्रेसकडून. आतापर्यंत आपण बघितलं की जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरे आणि raj thackeray, मग ते मराठीच्या मुद्द्यावर असो किंवा इतर कुठल्या मुद्द्यांवर असो, जेव्हा जेव्हा एकत्रित आलेले आहेत त्या एकत्रित येण्याला त्या प्रसंगी आपण बघितलं तर शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं अगदी सुप्रिया सुळे सुद्धा मराठीच्या मुद्द्यावर ज्यावेळेला raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्रित आले होते त्या कार्यक्रमाला त्या उपस्थित राहिलेल्या होत्या, परंतु काँग्रेसच्या वतीनं कुणीही उपस्थित राहिलं नाही. त्यानंतर जेव्हा जेव्हा वेगवेगळे प्रसंग आले त्या प्रसंगांना जसं की आपण जर बघितलं तर शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा झाला होता, त्यांना 75 वर्ष पूर्ण होण्यानिमित्त त्या कार्यक्रमाला मनसे अध्यक्ष raj thackeray गेले होते. त्याला खरं तर काँग्रेस येणं अपेक्षित होतं, परंतु त्याही कार्यक्रमाला काँग्रेसच्या वतीनं कुणी आलं नाही. म्हणजेच काय तर raj thackeray जिथे जिथे असतात तिथे बऱ्याच वेळेला आपण पाहिलंय की काँग्रेस येणं टाळते. अशा वेळेला संजय राऊतांचं हे विधान कुठेतरी एक नवीन विचार पुढे घेऊन येत आहे. या संदर्भात नक्कीच त्यांची काही चर्चा झाली असेल, त्याच आधारावर ते बोलतायत असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. परंतु आतापर्यंत मनसेकडनं अधिकृतरित्या की काँग्रेस बरोबर जायला आम्हाला अडचण नाही असं कोणी म्हटलेलं नाही, किंवा काँग्रेसच्या वतीनं आम्हाला मनसे आमच्या बरोबर आलेली चालेल असंही कोणी म्हटलेलं नाही. त्यामुळे संजय राऊतांचं हे विधान आजपासून एका नवीन चर्चेला सुरुवात करते असं म्हणायला हरकत नाही.
नक्की नक्की सुरुवात करू शकता. प्रणाली, तुम्ही अशा सोबत राहा. आपल्याबरोबर अतुल लोंढे सुद्धा आहेत, काँग्रेसचे प्रवक्ते नेते. अतुलजी, तुम्ही या राज ठाकरेंच्या वक्तव्याकडे कसं बघता? त्यांनी काँग्रेसचं कौतुकच केलेलं आहे, काँग्रेस हा राज्यातला एक महत्त्वाचा घटक आहे असं म्हटलेलं आहे. मग आता असं म्हणायचं का की raj thackeray मविआत येण्या संदर्भात वाटचाल सुरू झालेली आहे?
नाही, आता या संदर्भामध्ये आमची भूमिका अतिशय स्पष्टपणे आम्ही वारंवार प्रतिपादित केलेली आहे. त्याच्यामध्ये असं आहे की येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या निवडणुकांच्या अनुषंगाने स्थानिक स्तरावर जे आहे ते निर्णय घ्यायचा. स्थानिक नेते ठरवतील की त्यांना कोणाच्या आघाडीत जायचं आहे किंवा कोणाच्या आघाडीत जायचं नाही आहे. आता पार्लमेंटरी बोर्डचं पण फॉर्मेशन झालेलं आहे. स्थानिक स्तरावर जिल्हा परिषद असतील, पंचायत समित्या असतील किंवा महानगरपालिका, नगरपालिका, आणि त्यांच्या मीटिंग्स पण सुरू झालेल्या आहे. त्यामुळे घ्यायचं नाही घ्यायचं हा प्रश्न या एवढ्या मोठ्या स्तरावर घेण्याचा प्रश्नच येत नाही.
नाही, पण काँग्रेसला मनसे मविआत आलेली चालणार आहे का?
त्या संदर्भामध्ये आता कॉर्डिनेशन कमिटीच्या बैठका होतील आणि तो निर्णय घेण्याचा अधिकार जो आहे तो सर्वोच्च बॉडीला आहे. पण महाविकास आघाडी अशी आहेच नाही आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये. त्यामुळे स्थानिक स्तरावरचे नेते जे आहेत तो निर्णय घेतील.
बरं, धन्यवाद अतुलजी, आपण न्यूज 18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. अतुल लोंढे यांनी स्पष्ट केलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना मविआ असं काही उरलेलं नाही. स्थानिक पातळीवर तीन पक्ष निर्णय घेणार आहेत, कशा पद्धतीने पुढे जायचं, समन्वय समिती निर्णय घेणार आहे कसं जायचं.
या निवडणुका जवळपास जिथं अलायन्स होईल तिथं अलायन्स, नाही तर बाकी ठिकाणी स्वबळावर. आणि राहिलं उद्धव ठाकरे आणि raj thackeray, हा जो इश्यू आहे हा आमचा हायकमांड निर्णय घेईल.
तर राऊतांचं हे वक्तव्य आहे. खरं तर खासदार संजय राऊतांनी असं वक्तव्य केलंय की राज ठाकरेंचं असं म्हणणं आहे, त्यांची अशी भूमिका आहे की काँग्रेसला सोबत घेण्याची गरज आहे, कारण तो राज्यातला एक मोठा महत्त्वाचा घटक आहे. पण या अनुषंगानं raj thackeray मविआत सहभागी होणार का आणि एकत्रित मविआ राज ठाकरेंसोबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणार का, हे सगळं येता काळ कळेल आणि ते काँग्रेसला सुद्धा पटणार आहे का हे सुद्धा कळेल. अतुल लोंढे आता बोलताना स्पष्टपणे म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला मविआ असं काही नाहीच आहे, त्यामुळे स्थानिक पातळीवरच निर्णय घेतले जातील की मविआतले तिन्ही पक्ष एकत्र निवडणुकीला सामोरे जाणार का नाही जाणार ते. तर आता बघावं लागेल की हे जे वक्तव्य राज ठाकरेंचं असेल किंवा राज ठाकरेंची अशी भूमिका असेल तर राज ठाकरे काँग्रेससोबत जायला मविआमध्ये इच्छुक आहेत का आणि काँग्रेसला सुद्धा ते मान्य आहे का की पुढच्या वाटचालीमध्ये मनसे हे मविआ सोबत असतील? खासदार संजय राऊतांच्या वक्तव्यानं चर्चेला उधाण आलेलं आहेच. नव्या वादाला सुरुवात होणार आहे, नव्या चर्चेला यामुळे सुरुवात होणार आहे. पण एका बाजूला हेही म्हणता येतं की जेव्हा अशा प्रकारचं वक्तव्य खासदार संजय राऊत करतायत याचा अर्थ असा की दोन्ही नेत्यांमध्ये म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये युती संदर्भातल्या पुढच्या पुढच्या पातळीवरची चर्चा सुरू झालेली आहे. आपल्याबरोबर आहेत अविनाश अभ्यंकर, मनसेचे नेते, त्यांच्याशी बोलूया. अविनाशजी, आत्ता संजय राऊत जे म्हणतायत की राज ठाकरेंची साधारण भूमिका अशी आहे की काँग्रेस हा राज्यातला महत्त्वाचा घटक आहे आणि त्यामुळे काँग्रेसला सोबत घेण्यामध्ये म्हणजे घेण्याच्या बाजूनं राज ठाकरे आहेत असं कळतंय, तर याचे अर्थ काय काढायचे अविनाशजी?
याच्या अर्थापेक्षा आम्हाला तरी कोणाला हा विषय माहिती नाहीये, म्हणजे आमच्यापर्यंत तरी हा कुठला विषय किंवा आदेश कुठलाही आलेला नाहीये. त्यामुळे आता तरी यावरती आम्ही भाष्य करणं योग्य ठरणार नाही.
बरोबर. पण अविनाशजी, एका बाजूला युती संदर्भातली चर्चा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये सुरू आहे हे तर आता स्पष्टच होत आहे. असं असताना मनसे मविआ सोबत जाणार का?
नाही, मी तुम्हाला पुन्हा सांगतो, एक महाराष्ट्र सैनिक म्हणून यावर मी भाष्य करणं योग्य ठरणार नाही. आमच्याकरता सन्मान्य राजसाहेबांचा जो राजादेश असतो तो शिरसावंद्य असतो आणि त्यावर काम करायचं असतं. किंवा आपण जे काही युतीच्या संदर्भात म्हणालात तर मला वाटतं आतापर्यंत ज्या ज्या भेटी झालेल्या आहेत त्या कौटुंबिक आणि अराजकीय आहेत, परंतु नक्कीच की तुमची परसेप्शन्स आहेत, लोकांची मानसिकता आहे आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये राजसाहेब ठाकरे आमच्या पक्षाच्या वतीने जो काही निर्णय घेतील तो या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हिताचा मात्र नक्की असेल.
कौटुंबिक आहे. बरोबर. नक्की नक्की. धन्यवाद आपण बोललात news18 लोकमतशी त्याबद्दल. अविनाश अभ्यंकर होते मनसेचे नेते आणि ते म्हणाले की आत्ता या संदर्भात भाष्य करणं योग्य होणार नाही आणि जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या संदर्भात युती संदर्भात असो किंवा त्यानंतरच्या मविआसोबत जाण्याच्या चर्चा असो त्याच्याविषयी जेव्हा भाष्य करतील त्यानंतर आपण आपली भूमिका किंवा बाजू मांडू शकतो.